नमस्कार. maratha arakshan देताना अनेक नवीन विषय आले, जसे सर्वेक्षण, कुणबी नोंद, सगळे सोयरे. आजपर्यंत एवढं आरक्षण दिलं गेलं, यामध्ये या गोष्टींचा कधीही विचार झाला नाही. त्यामुळे असा प्रश्न पडतो की आरक्षणाचे नेमके निकष काय आहेत? हे निकष कोण ठरवणार? हे सर्वांना समान लागू होणार का? हे निकष कायम राहणार की बदलणार? आता असे प्रश्न का पडतात, त्यासाठी आपण आरक्षणावर थोडी चर्चा करू. 1. आर्थिक परिस्थिती. आरक्षण हे आर्थिक सामाजिक परिस्थितीनुसार दिले जाते. पण आपल्या भारतामध्ये ज्या जातींना आरक्षण दिले आहे त्या जातीतील एखादा उद्योगपती झाला आणि अत्यंत श्रीमंत झाला तरी त्याला आरक्षण मिळतच राहते. याविरुद्ध सर्वसाधारण समाजातील व्यक्ती अगदी दारिद्र्य रेषेखाली असली तरी त्याला काहीही लाभ नाही. म्हणजेच आरक्षण आणि आर्थिक परिस्थिती याचा काहीही संबंध नाही. जर असेल तर श्रीमंत झालेल्या लोकांचं आरक्षण रद्द झालं पाहिजे. 2. सामाजिक परिस्थिती. आरक्षण जर सामाजिक परिस्थितीवर असेल तर ज्याची सामाजिक परिस्थिती सुधारली आहे, जे प्रतिष्ठित नागरिक बनले आहेत, त्यांचे आरक्षण रद्द झालं पाहिजे आणि ते गरिबांना दिलं गेलं पाहिजे. परंतु काही लोक मोठे मोठे अधिकारी झाले, अगदी मंत्री मुख्यमंत्री झाले तरीही त्यांना आरक्षण मिळतच राहतं. या उलट ओपन समाजातील लोकांच्या सामाजिक परिस्थितीचं कोणालाही काही देणं घेणं नाही. अर्थात आरक्षण देण्यासाठी जात हाच निकष आहे हे सिद्ध होतं. परंतु maratha arakshan द्यायचं झालं की वेगवेगळे मुद्दे येतात. आरक्षण जर जातीवर असेल तर सर्व मराठ्यांना सरसकट आरक्षण मिळालं पाहिजे, अन्यथा कोणालाच नाही. हे कुणबी नोंद, सगळे सोयरे हे फक्त मराठा समाजासाठीच का? म्हणजेच आरक्षण देण्याचे निश्चित असे काहीही निकष नाहीत. ते नेते, पक्ष आपल्या राजकीय फायद्यानुसार ठरवतात आणि न्यायालय आपल्या लहरीनुसार निकाल देते. कारण maratha arakshan रद्द करताना न्यायालयाने मराठा मागास नाही हे कारण दिलं, तेही कोणताही सर्वे न करता. त्यामुळे आपण जोपर्यंत सर्व मराठ्यांना आरक्षण मिळत नाही तोपर्यंत असंच एकत्रित लढतच राहायचं आहे. धन्यवाद.